नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे का? एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विधानसभेचं वातावरण तापलेलं आहे. प्रत्येक तालुक्यातील, महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, जे कोणी पदाधिकारी आहेत प्रत्येक पक्षाचे कामाला लागले आहेत. मित्रांनो, सांगोला तालुका मागे कसा राहील? मग सुरुवात शिवसेनेने केली आहे मित्रांनो. हो, आपल्या तालुक्याचे आमदार, शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी अकरा तारखेला म्हणजे उद्याच अकरा ऑगस्ट रोजी आपल्या तालुक्यातील जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांची एक बैठक बोलावली आहे आणि या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी सांगोला विधानसभा प्रभारी, शिवसेनेचे प्रभारी माननीय विजयजी चौगुले, जे सध्या नवी मुंबईमध्ये जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत आणि सांगोला तालुका विधानसभा प्रभारी म्हणून हे ते सध्या काम करतायत. या दोघांनी म्हणजे बापू आणि हे विजय चौगुले साहेब हे दोघे या बैठकीला मार्गदर्शन करणार आहेत. मित्रांनो, खरं तर अगदी तीन ते चार महिन्यामध्ये विधानसभा आलेले आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी कशा प्रकारची रणनीती अवलंबायची, काय निर्णय घ्यायचा, काय स्टँड घ्यायचा, कुठल्या प्रकारे जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, कशा प्रकारे निवडणुकीचं वातावरण निर्माण करायचं, कशा प्रकारे मतदारांना आपल्या बाजूने खेचायचं, याबाबतची रणनीती आखण्यासाठी ही बैठक असल्याचं शिवसेनेकडून आम्हाला सांगण्यात आलं. मित्रांनो, ही जी बैठक आहे ही बैठक सांगोला शहरातील मिरज रोडवरील सदानंद हॉल या ठिकाणी असणार आहे. त्याचं टायमिंग सकाळी अकरा वाजताचं आहे. सांगोला तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, त्या पदाधिकाऱ्यांनी या बैठकीसाठी वेळेवर अकरा वाजता उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन सांगोला तालुका शिवसेनेच्या तर्फे करण्यात आलेलं आहे. एपीबी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत.